नमस्कार दादा.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आज आपण हातेड, तालुका चोपडा या गावातील आमचे विक्रेते बंधू, सर्वांचे परिचयातले श्री गुरुदत्त कृषी केंद्र, आपण यांच्या शेतात आज स्टॅलिन प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. तरी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना त्यांच्या शेतात दिलेलं स्टॅलिनचं एक पाकिट कसं वाटलं. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपण एक पाकिट लावलेलं आहे स्टॅलिनचं, काय वाटतं तुम्हाला?
हे डेमो प्लॅट पाकिट दिलेलं होतं. एकदम हिरवगार आहे आणि बोंडोंची साईज वगैरे चांगली आहे, एकदम भारी आहे. कापूस पण फुटलेला आहे सध्या, बोंड पण आहे. बोंड दाखवतो लागले, पाच पाकड्यांचे बोंड आहे.
हा हा हे बघा शेतकरी बंधूंनो, पाच पाकडीचं बोंड बोंड वेचायलाही चांगलं आहे. त्यांनी जवळपास एक जास्तीने पण एक 40-50 किलो कापूस वेचलेला आहे पहिला.
आणि
अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आहे.
अजून पण प्लॉट हिरवागार आहे.
काय वाटतं, आपण पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या व्हरायटीबद्दल?
जास्तीत जास्त सांगेल मी या की ही व्हरायटी चांगली आहे बुवा, ही व्हरायटी लावा.
दादांचं म्हणणं आहे की बुवा आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपण स्टॅलिनचा प्रचार करू बुवा. धन्यवाद दादा.
आणि.